Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
मोशीत मंगळागौर महोत्सव उत्साहात, लक्ष्यवेध स्पोर्ट फाउंडेशनचा उपक्रम. घागर घुमू दे, सकडे ग बाई सकडे, पिंगा ग पोरी पिंगा, दिंड्या मोड ग पोरी यासारख्या गाण्यांवर महिलांनी केलेले मंगळागौरीचे खेळ अनुभवण्याची संधी मोशीकरांना मिळाली. निमित्त होतं लक्ष्यवेध स्पोर्ट्स फाउंडेशन आयोजित इंद्रायणी सखी मंगळागौर उत्सव दोन हजार चोवीसचं. फुगडी, झिम्मा, सासूसुनेचं भांडण, पिंगा, आट्यापाट्या यासारखे अनेक खेळ पाहण्याची संधी यावेळी उपस्थितांना मिळाली. श्रावण महिन्याचं औचित्य साधून महिलांसाठी महाराष्ट्राची खास ओळख असलेल्या पारंपरिक मंगळागौर स्पर्धेचं आयोजन लक्ष्यवेध स्पोर्ट फाउंडेशन आणि राष्ट्रवादीच्या महिला शहराध्यक्षा प्राध्यापक कविता आल्हाट यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार उपस्थित होत्या. त्यांनी महिलांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन केलं. मोशीतील रामकृष्ण लॉन्समध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी सर्वांनी उत्स्फूर्तपणे खेळ सादर करत खेळातून विविध सामाजिक संदेश दिले. फुगडी, झिम्मा, सुपाचे खेळ, उखाणे, फेराचे प्रकार, कोंबडा यांसारख्या मुख्य खेळ व त्यातीलच अनेक मंगळागौरांच्या गाण्यांवर ठेका नृत्य सादर केलं. महिलांची वेशभूषा मराठमोळी तसेच भावणारी होती. नऊवारी साडी नेसून, नाकात नथ आणि पारंपरिक दागिने घालून महिला सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेसाठी प्रमुख परीक्षक म्हणून विदुला पांढरे, अभिरुची म्हेत्रे, अश्विनी सोनवणे यांनी काम पाहिले. पारितोषिक विजेते संघ: प्रथम पारितोषिक श्रावणसरी ड्रीम डान्स स्टुडिओ, द्वितीय पारितोषिक रॉक ऑन बीट संघ, तृतीय पारितोषिक स्वामिनी जोगवा महिला संघ, तसेच उत्तेजनार्थमध्ये झुंबा हाऊस बोराडेवाडी, मांगल्य भक्ती शक्ती संघ, घेबरारी महिला संघ यांना सन्मानित केलंय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.